English बोलणं जर तुम्हाला खरंच अवघड वाटत असेल तर ती भीती मनातून आधी काढून टाका, कारण इंग्रजी ही मराठीपेक्षा सोपी आहे. ठीक आहे. आता राहिला प्रश्न, तुम्हाला ग्रामर येत नसेल किंवा तुमच्याकडे शब्दसाठा नसेल किंवा तुम्हाला बोललेलं सगळं समजतं पण बोलताना अडचण येत असेल किंवा तुम्हाला बोलण्यासाठी काही वाक्यरचना लागतात आणि काही ग्रामरचा भाग लागतो तर तो तुम्हाला येत नसेल. जर तुम्हाला वाक्यरचना हव्या असतील तर माझ्याकडे 100 ते 150 हून जास्त वाक्यरचना आहेत, पण बोलण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 100 ते 150 लागतातच. तर त्या शिकण्यासाठी तुम्हाला काय करायचं, मला कमेंटमध्ये तुम्ही कळवा, मी तुम्हाला फ्रीमध्ये सगळ्या वाक्यरचना सेंड करते. त्यानुसार तुम्ही पण काय करायचं, तसेच वाक्य बनवायचे आणि प्रॅक्टिस करायची. हा झाला दुसरा मुद्दा. अजून एक, तुम्हाला तुमच्याकडे शब्दसाठा नसेल, ठीक आहे, किंवा असेल आणि तो बोलताना शब्द आठवत नसतील, मध्ये तुम्ही अडखळता किंवा ब्लँक होता, तर मी तुम्हाला खरंच मनापासून सांगते, तुम्हाला शब्द पाठ करायची गरज नाही. तुम्ही पहिली दुसरीला आहात का, शब्द पाठ करत बसणार आहात का? आत्ता नाही, वेळ निघून गेलेली आहे. तरी पण वेळ आहे, पण वेळ कशाची निघून गेलेली आहे, तर शब्द पाठ करण्याची वेळ निघून गेलेली आहे. तर ती चुकीची पद्धत तुम्ही सोडून द्या. तुम्ही काय करा, मी जे सांगते ते अगदी लक्षपूर्वक ऐका, अजिबात स्किप करू नका, तुमच्या फायद्याचा व्हिडिओ आहे. ठीक आहे. तर मी सांगते त्या हिंट तुम्ही लक्षात ठेवा, बरोबर तुम्ही 2 महिन्यामध्ये इंग्लिश बोलणार. ठीक आहे. तर काय करायचं, शब्द पाठ करत बसायचे नाहीत. एखादा शब्द, एखादा वर्ब म्हणजेच क्रियापद जर तुम्हाला आठवलं किंवा क्रियापदाची तुम्ही जर लिस्ट काढाल, ठीक आहे, जेव्हा लिस्ट काढाल तेव्हा एक क्रियापद घ्यायचं आहे आणि मी दिलेल्या वाक्यरचनेनुसार ते क्रियापद <clears throat> किंवा त्या एका क्रियापदापासून कमीत कमी 10 ते 12 सेंटेन्स बनवायचे आहेत. ते कसे, वाक्यरचना तुम्हाला मिळाल्यानंतर बरोबर तुम्हाला लक्षात येणार आहे की ह्या वाक्यरचनेनुसार तुम्हाला वाक्य बनवायचं आहे. ठीक आहे. म्हणून त्याप्रमाणे जर तुम्ही वाक्यरचना जर घेतलात माझ्याकडनं आणि ते शब्दार्थ जर त्याच्यामध्ये ॲड केलेत आणि त्या प्रत्येक शब्दाचे 5-5 जरी वाक्य तुम्ही बनवले किंवा 10-15 जेवढे शक्य होतील तेवढे वाक्य बनवायचे, जेवढे वाक्य तुम्हाला बनवता येईल तेवढे वाक्य. आणि माझ्याकडे असा फंडा आहे की एक वाक्यरचना घेऊन, एक वाक्य घेऊन त्याचे मी कमीत कमी 45 सेंटेन्स कसे बनवायचे ते मी सांगते. कारण विदिन अ 2 मिनिट ज्यांना कोणाला काहीच बोलता येत नव्हतं तो व्यक्ती किंवा ती व्यक्ती अगदी 2 मिनिटामध्ये 40 ते 45 वाक्य बोलू शकते, असा फॉर्म्युला माझ्याकडे आहे. तुम्हाला खरं वाटत नसेल, मी आत्तापर्यंत खूप साऱ्या मुलांना शिकवलेलं आहे आणि ज्यांना 0 लेवलवर जे होते त्यांना मी आज अगदी व्यवस्थित बोलायला शिकवलेलं आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, वाक्यरचना घ्यायच्या आहेत आणि शब्दार्थ जे आहेत त्या प्रत्येक शब्दासाठी कमीत कमी तुम्ही जसे जमेल तसे 10 वाक्य तरी बनवा. मग त्यामुळं काय होईल, तुम्हाला तो शब्द ऑटोमॅटिक लक्षात राहील, कारण तुम्ही त्याच्यावरती वाक्य बनवलात. तर शब्द लक्षात ठेवण्यासाठी, नवीन नवीन शब्द अजून शिकण्यासाठी, लक्षात ठेवण्यासाठी त्याच्यावर वाक्य बनवणं गरजेचं आहे. तुम्हाला हा फंटा कोणीही सांगणार नाही. आणि तुम्ही एक शब्द जर तुम्हाला एक क्रियापद शिकायचं आहे, ठीक आहे, पाठ करायचं आहे आणि बोलताना ते आठवायचं आहे, तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, माझ्याकडे 45 वाक्य एका शब्दाचे 45 वाक्य बनवायची टेक्निक आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला ते सांगते. तुम्हाला फक्त कमेंट करायचे, मॅम मला तो फॉर्म्युला हवा आहे. मी कमेंटमध्ये पण तुम्हाला देऊ शकते. जर तुमचा नंबर ड्रॉप केला तर मी फोन करून तुम्हाला सांगते की हा फॉर्म्युला असा आहे. ठीक आहे, आणि मी त्याच्यावरती आधी एक व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला बघायचं नसेल, कंटाळा येत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, खूप महत्त्वाचा फॉर्म्युला आहे तो आणि त्यानुसार तुमची एवढी छान प्रॅक्टिस होती. तुम्हाला प्रत्येक शब्द घ्यायचा आहे, एक वर्ब घ्यायचा आहे आणि ते 45 वाक्य बनवायचे, एक दुसरा वर्ब घ्यायचा आहे 45 वाक्य. मग जर तुम्ही एका वर्बसाठी 45 वाक्य बनवलात तर का शक्य नाही इंग्लिश बोलणं, मला सांगा तुम्ही. ठीक आहे, फक्त तुम्ही जे करताय ते चुकीच्या पद्धतीनं करताय आणि असे लाखो व्हिडिओ बघून तुम्ही कन्फ्युजनमध्ये येऊ नका, डिस्टर्ब होऊ नका. कोणी म्हणाल तुम्हाला ह्या वाक्याला असं बोलायचं, त्या वाक्याला तसं बोलायचं, गरजच नाही ना. तुम्ही आधी सुरुवातीला बेसिक शिका, तुम्हाला सोपे सोपे सेंटेन्सेस शिका, ऑटोमॅटिक तुम्हाला येऊन जाईल ना. हार्ड वर्ड्स पाठ करायचे किंवा हार्ड वर्ड्स लक्षात ठेवायचे, त्याच्या टेक्निक्स, त्याची काहीच गरज नाही. मी जसं सांगितले तसं करा. शब्दाचा साठा घ्या, तुमच्याकडे ऑनलाईन घ्या, इकडून तिकडून घ्या, वाक्यरचना माझ्याकडनं घ्या आणि 45 सेंटेन्स एका शब्दापासून 45 सेंटेन्स कसे बनवतात ते मी तुम्हाला सांगते. तर आज आपण तो फंटा तुम्हाला मी सांगितलं आहे. आज आपला नवीन व्हिडिओ कशावरती राहणार आहे, तर आपल्याला phrases वाक्यरचना पण शिकता येईल आणि नवीन वर्ड्स पण शिकता येतील. तर काय करायचं आहे, रोज 5 phrases शिकायचे आहेत आणि त्या phrases कसं असतं, एक फ्रेजमध्ये आपण कमीत कमी 3 ते 4 सेंटेन्स आपण शिकू शकतो, बोलू शकतो आणि त्याच्यामध्ये 4-5 नवीन वर्ड पण ॲड करू शकतो. तर phrases ज्यांनी शिकलं त्यांना कंप्लीट इंग्लिश बोलायला आली आणि phrases हा एवढा महत्त्वाचा मुद्दा आहे, एवढा महत्त्वाचा पॉईंट आहे इंग्लिश स्पीकिंगसाठी. तर खरंच ह्याच्यावरती तुम्ही काम करा आणि मला सांगा, 1 ते 1.5 महिन्यामध्ये चांगला रिझल्ट येईल आणि तुम्हाला छानपैकी बोलता येईल. ठीक आहे, चला आपण आता आज phrases शिकूया.
Hello everyone, my name is Asha.
Okay,
Today we are going to learn phrases, and phrases are very important to speak in English. If you know the phrases, you can make more sentences like me. So let's start. If you want to say I don't know, मला माहिती नाही असं जर म्हणायचं असेल तर तुम्ही कसं म्हणाल?
I have no idea. I have no idea. I can't help you there. I can't help you there. I am not really sure. I am not really sure. I have no opinion on this matter. I have no opinion on this matter. Common phrase for agreeing. जर तुम्ही सहमत असाल तर exactly, exactly, absolutely, absolutely. I agree 100%. I agree 100%. I couldn't agree with you more. I couldn't agree with you more. Common phrase to respond to great news. एखादी ग्रेट न्यूज असेल आणि तुम्ही त्याला कसं रेस्पॉन्स देता बघा. That's great. That's great. How wonderful. How wonderful. Awesome. Awesome. Common phrase to respond bad news. जेव्हा बॅड न्यूज ऐकाल तेव्हा कसं रेस्पॉन्ड द्याल? Oh no. Oh no. That's terrible. That's terrible. I am so sorry to hear this. I am so sorry to hear this. Common phrase to invite someone. Common phrase to invite someone. जेव्हा तुम्हाला एखाद्याला आमंत्रण द्यायचं तेव्हा. Are you free on this Saturday? Are you free on this Saturday? Are you doing anything on this Sunday? Are you doing anything on this Sunday? Would you please किंवा would you like to join us for dinner? Would you like to join us for dinner? लागली असेल तेव्हा I am starving. I am starving. Next, common phrase for price. एखाद्या किमतीसाठी आपण कसं वाक्य बोलू ते पहा. That's quite reasonable. That's quite reasonable. That's extremely expensive. That's extremely expensive. It's bit pricey. It's bit pricey. किंवा it was cheap. It was cheap.
Common phrase for weather. Climate कसं आहे ते आपण कसं सांगू ते पहा. It's freezing outside. It's freezing outside. It's little chilly. It's little chilly. अशा प्रकारचे वाक्य शिकून तुम्हाला घरच्या घरी सराव करता येतो. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन गोष्टी मी शिकवत राहील. Thank you so much for watching this video. Bye bye. See you in the next video.